श्री श्रीपाद प्रभू व दंडी स्वामींचे गर्वहरण. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आपणास मी आज एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. भावशुद्ध झालेल्या साधकाशीच आपण संगत करायला हवी. मन शुद्धी झालेल्या साधकाकडूनच स्वीकारलेले अन्न अथवा धन दोषरहित फलदायी असते. वेदवेदातील महापंडित म्हणविल्या जाणाऱ्या ब्राह्मणांना सुद्धा श्रीपाद कृपेचा लाभ एक वेळ होऊ शकला नाही, तर तो लाभ दोषरहित अल्पशक्ती असणाऱ्या भक्तास सहजपणे होतो. शंकर भट गुरुचरणसह एकदा पौड देशामध्ये म्हणजे ओरिसा राज्यात जगन्नाथपुरीस व्यापाराच्या निमित्ताने गेले असताना त्यांस जगन्नाथाच्या मूर्तीत श्री श्रीपादांचे दर्शन झाले. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असणाऱ्या अन्य 3-4 भक्तांना देखील श्रीपादांनी त्यांच्या त्यांच्या इष्टदेवतांच्या रूपात दर्शन दिले व तात्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिले. सर्व देवदेवतांमध्ये श्रीपाद स्वामीच वास करून असल्याचा तो प्रत्यय होता. शंकर भट्ट व गुरुचरण व त्यांच्यासोबत आलेली सारी मंडळी जगन्नाथपुरीला गेली असताना त्याच दिवशी दंडीस्वामी नावाचे एक महात्मा आपल्या 108 शिष्यांसह तेथे आले होते. कुणीतरी महात्मा आला आहे म्हटल्यावर शंकर भट्ट व त्यांच्या सोबत असलेल्या मंडळींनी दंडी स्वामींच्या चरणावर श्रद्धापूर्वक डोके ठेवून नमस्कार केला. त्याचवेळी असे आश्चर्य घडले की दंडी स्वामींची वाचाच गेली. म्हणून श्री शंकर भट व इतर मंडळींनी श्री श्रीपाद प्रभूंकडे दंडी स्वामींची वाचा परत येण्यासाठी खूप प्रार्थना केली. त्या प्रार्थनेनंतर श्रीपादांच्या कृपेने दंडी स्वामींची वाचा परत आली देखील. यावर दंडी स्वामींचे शिष्य उत्साहितपणे म्हणाले, श्रीपाद हे एक क्षुद्र मांत्रिक आहेत. त्यांचे शिष्य देखील क्षुद्र मांत्रिक आहेत. त्यांच्या क्षुद्र विद्येनेच आमच्या दंडी स्वामींची वाचा जाण्याची क्षुद्र कृती घडली आहे. पण आमच्या समर्थ स्वामींना त्यांच्या सामर्थ्याने वाचा परत आली असे म्हणून स्वस्थ बसले नाहीत, तर आणखी पुढे म्हणाले, आमचे दंडी स्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील, त्यांना पराभूत करून विजय पत्र घेऊन परत येतील. जेव्हा एखादा भक्त श्री श्रीपाद प्रभूंना अनन्य भावाने शरण जातो, त्यावेळी स्वामी आपल्या लीलांनी भक्तांचे संकटातून रक्षण करतात. विशेष समस्या निर्माण करणारे श्रीपादच समस्यांचे निराकरण देखील करतात. अशा अनेक लीला करून श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना प्रचिती देत असतात. काही दिवसांनी दंडी स्वामींनी पिठिकापुरम येथे प्रवेश केला. योगायोगाने व श्रद्धाभावाने शंकर भट्ट पिठिकापुरममध्ये आलेले होते. श्री बापनार्यलू अप्पलराज व श्रीपाद प्रभूंच्या विरोधात पिठिकापुरम येथे बरीच मंडळी होती. श्री दंडी स्वामींनी श्री कुकुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तप्रभूंचे सुद्धा दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयांच्या महिमांचे त्यांनी कौतुकच केले व आपला अवतार श्रीपादांचे गर्वहरण करण्यासाठीच असल्यानेच दंडीस्वामी म्हणाले. त्यांनी आपल्या शक्तीने कुंकुम विभूती निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. पिठिकापुरम येथील ब्राह्मणांनी वेदमंत्राच्या घोषात श्री दंडी स्वामींचे स्वागत केले व त्यांना कुकुटेश्वराच्या मंदिरात नेले. गावामध्ये दंडी स्वामींच्या आगमनाची दौंडी पिटविली गेली. स्वतः श्रीपाद स्वामींनी व बापनार्युलूंनी देखील दंडी स्वामींच्या तपस्येचे महत्त्व जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला. अप्पलराजू शर्मांनी दंडी स्वामींचे दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली काळ्या पाषाणाची मूर्ती दंडी स्वामींना अर्पण केली.
श्रीपाद प्रभू आपल्या आजोळाच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत असलेले पाहताना श्रेष्ठींना गहिवरून आले. त्यांच्या नेत्रातून अश्रू ओघळत होते. श्रीपादांना भूक लागली होती. त्यांची आजी राजमंबाने श्रीपादांना खाण्यासाठी चांदीच्या भांड्यामध्ये दहीभात आणला. श्रीपादांनी तो मोठ्या आवडीने खाल्ला. तो भात खाल्ल्यावर श्रीपाद प्रभू आपल्या आजोबांबरोबर वेदघोष करू लागले. त्यामुळे तेथील वातावरण मंत्राने भरून गेले. त्याचवेळी कुक्कुटेश्वर मंदिरात असा चमत्कार घडला की स्वयंभू दत्तात्रेयांच्या तोंडाजवळ दही भाताची शिते दिसू लागली. पुजाऱ्याने 2-3 वेळा पुसून देखील शिते येतच होती. दंडी स्वामी पिटिकापुरमवरून वेदघोष करीत बाहेर परतण्यास निघाले. ते व त्यांचे 108 शिष्य सर्वजण एकामागोमाग एक पावले टाकत चालू लागले. पण त्यांना तेथील जमीन वाढत असल्याची वाटत होती. ते कितीतरी वेळ चालत होते, परंतु जेथून निघाले तेथेच ते त्याच जागेवर होते, पुढे सरकलेच नव्हते. त्याप्रमाणे या चालण्याच्या क्रियेमध्ये दंडीस्वामी व शिष्यांचा बराच कालापव्यय झाला. सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. तेवढ्यात दंडीस्वामींच्या हातातील दंड खाली पडून त्याचे 2 तुकडे झाले. दंडीस्वामींना मात्र आपल्या शरीराचे 2 तुकडे झाल्यासारखेच वाटले. पिठिकापुरममधील ब्राह्मणांना ही घटना खचितच भयप्रद वाटली. आतापर्यंतच्या घडलेल्या प्रसंगावरून श्री दंडीस्वामींना श्री श्रीपादांच्या शक्तीची कल्पना आली. दंडीस्वामींचे श्रीपादांच्या विरोधात वक्तव्य करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे होते. अशा विचित्र परिस्थितीमध्ये आपल्या मूळ ठिकाणी कसे जावयाचे हीच मोठी चिंता दंडीस्वामींना भेडसावू लागली. श्री श्रीपाद प्रभूंनी दंडीस्वामीच्या गर्वहरणाची योजना आखली होती. श्रीपाद स्वामी उग्र स्वरूपामध्ये रागावून दंडीस्वामींना म्हणाले, दंडीस्वामी, तुम्ही एक महान तपस्वी असून सुद्धा केवढा गर्व केलात. तुम्ही ज्या दत्तात्रेयांची आराधना केलीत तेच श्री श्रीपाद श्रीवल्लभ रूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले असताना त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात. तुमचे शिष्य देखील तुमच्यासारखेच मूर्ख आहेत. पिठापुरमचे नवे शिष्य तुमचे अज्ञानी भक्त आहेत.
तुम्ही आमचे काय बिघडवू शकता? सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्तेपुढे तुमचे अस्तित्व ते काय? तुमच्या सामर्थ्यांचे ते कितीतरी दूषणासारखे महापाप तुम्ही केल्याने तुम्हाला अनेक शतवर्ष पिशाच्च योनीत ठेवण्याचा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे. पण अव्याज करुणेने मी तो निर्णय रद्द करीत आहे. मानव जन्म मिळाल्यावर देखील तुम्ही सर्व नीच जातीत आपले आयुष्य घालविणार आहात. तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेमध्ये करणार आहे. श्री श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींना हिमालयात जाऊन निसंगपणे तपाचरण करण्यास सांगितले आणि म्हणाले, तुम्हाला तेथे शिष्य संघटनेची गरज नाही. अशा तऱ्हेने करुणामूर्ती दयाळू श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींना थोडासा दंड देऊन त्यांच्यावर कृपाच केली. तात्पर्य, माणसाचा अहंकार माणसाला त्याच्या सर्वनाशापर्यंत पोहोचवीत असतो. पण जर त्याचा सत्पुरुषांशी, संत महात्म्यांशी संपर्क आला तर त्यांच्याच कृपेने अहंकारी माणूस देखील अहंकार विरहित होऊन त्याचा उद्धार होतो व तो सत्संगी होतो व सन्मार्गाला लागतो. श्रोते हो, माझी कथा आपणास आवडली का? कशी वाटली? लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल श्रोते हो तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.